MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
गरीब टेलर कारागिराचा घर भीषण आगीत बेचिराख. भोसा रोडवरील त्रिवेणी लेआउट येथील घडली आगीची घटना. यवतमाळ येथील भोसा मार्गावरील त्रिवेणी लेआउट पॉवर हाऊसच्या मागे राहत असलेले गरीब टेलर कारागीर मुमताज खां सलीम खां यांच्या घराला आकस्मिकरित्या भीषण आग लागली. तीस डिसेंबरच्या रात्री अकरा वाजता भीषण आगीची घटना घडली. या आगीत टीन पत्रे व लाकडी पाट्यांनी बनवलेले त्यांचे संपूर्ण घर जळून बेचिराख झाले. विशेष म्हणजे नेर येथून रोजीरोटीसाठी काही वर्षापासून ते यवतमाळ येथे आपल्या कुटुंबियांसह स्थायिक झाले होते. अत्यंत काबाड कष्ट करून त्यांनी त्रिवेणी लेआउट येथे सहाशे स्क्वेअर फूट प्लॉट घेऊन कच्चे घर बांधले होते. मात्र रात्री त्यांच्या घराला लागलेल्या आगीत या गरीब टेलर कारागिराचे कुटुंबाचे विश्व उघड्यावर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री मुमताज खां आपली पत्नी नसरीन बानो व दोन मुला मुलींसह रात्री नऊ वाजता नातेवाईकांच्या घरी कार्यक्रमात गेले होते. यावेळी सुदैवाने घरी कोणी नव्हतं. त्यांच्या घरी आग लागल्यावर त्यांच्या शेजाऱ्यांनी याची माहिती त्यांना दिली. आगीच्या या घटनेची माहिती फायर ब्रिगेडलाही देण्यात आली. मात्र रात्री दोन वाजेपर्यंत या आगीने रौद्र रूप धारण केले. फायर ब्रिगेड व नागरिकांनी यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केले. मात्र तोपर्यंत या भीषण आगीत त्यांच्या घरातील सर्व टीन पत्रे व लाकडी पाट्यांचा घर जळून घरातील सर्व अन्नधान्य, कपडे, जीवनावश्यक वस्तू, इलेक्ट्रॉनिक साहित्य, फ्रीज, कूलर, पंखा, अलमारी, टी व्ही यासह मुलीच्या लग्नासाठी जमा केलेले अलमारीतील नव्वद हजार नगद रक्कम व त्यांचे आवश्यक सर्व कागदपत्रे संपूर्णतः जळून पूर्ण घर बेचिराख झाले. त्यामुळे या आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. या घटनेची माहिती मिळाल्यावर सकाळी तहसीलदार डॉक्टर योगेश पाटील यांच्या निदर्शनानुसार तलाठी शेख यांनी अवधूतवाडी पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून आगीच्या घटनेचा पंचनामा करून शासकीय कारवाईनुसार त्यांना सानुग्रह अनुदान देण्याचे आश्वासन तहसीलदार पाटील व तलाठी शेख यांनी दिले. दरम्यान आगीच्या घटनेनंतर आपले सामाजिक दायित्व समजून प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते व आम आदमी पक्षाचे नेते भाई अमन यांनी प्रशासनिक मदतीची कोणतीही प्रतीक्षा न करता स्वतः सकाळी घटनेच्या ठिकाणी पोहोचले व त्यांनी मुमताज खां यांच्या कुटुंबियाला नगद दहा हजार रुपयांची रक्कम व जीवनावश्यक अन्नधान्याची मदत दिली. सकाळी ए I am I एमचे नेते मो चांदजीपचे माजी उपाध्यक्ष श्याम जयस्वाल, सामाजिक कार्यकर्ते मो वाहेद यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी तेथे पोहोचून नुकसानीची पाहणी करून मदतीचे आश्वासन दिले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष मो तारे लोखंडवाला हे बाहेरगावी असल्याने त्यांना याची माहिती दिल्यावर त्यांनी सायंकाळी तेथे पोहोचून या कुटुंबियांच्या नुकसानीची पाहणी करून मदत देण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान या गरीब टेलर कारागीर कुटुंबाचा घर जळून बेचिराख झाल्याने शहरातील सर्व सामाजिक संघटन व दानशूर व्यक्तींनी मदत करण्याचे आश्वासन करण्यात आले आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.